लॉकडाऊनमुळे नाशिकमध्ये अडकून पडलेल्या परराज्यातील नागरिकांना घेऊन विशेष ट्रेन लखनौला रवाना झाली. परराज्यातील नागरिकांना घरी परतण्यासाठी केंद्र व राज्य सरकारने परवानगी दिली, परंतु सार्वजनिक वाहतूक अद्याप बंद आहे. त्यामुळे घरी जाऊ इच्छिणाऱ्या नागरिकांना प्रथम त्या त्या तालुक्यातील तहसीलदारांकडे अर्ज करणे आवश्यक होते. त्यानुसार शुक्रवारी पेठ व सिन्नर तालुक्यातील लखनौच्या नागरिकांनी तहसीलदाराकडे अर्ज केले. त्यांची यादी तयार करण्यात आली. रेल्वे स्थानकापर्यंत त्यांना महामंडळाच्या बसने आणले गेले. या नागरिकांबाबत संबंधित राज्याकडूनही परवानगी मिळाल्यावरच या नागरिकांना पाठवण्यात आले. रेल्वेने आतापर्यंत 4000वर नागरिकांना त्यांच्या गावी सोडण्यात आले. आजही पेठ व सिन्नर वगळून इतर तालुक्यातील तहसीलदारांकडे लखनौला जाणाऱ्यांनी अर्ज केले आहेत. त्यांची यादी तहसीलदारांनी तयार केली असून सुमारे 1700 लोकांना आज रात्री पुन्हा विशेष ट्रेनने रवाना करण्यात आले. तहसीलदारांकडे नोंदी असलेल्यांनाच रेल्वेने पाठवण्याचे आदेश आहे. त्यांच्या तिकिटाचे पैसेही शासनाने भरले असल्याची माहिती उपजिल्हाधिकारी नितीन मुंडावरे यांनी दिली. रेल्वेने रवाना झालेल्या प्रवाशांना 2000 फूड पॅकेट आणि पाण्याच्या बॉटल पुरवण्यात आल्या. जाताना प्रवाशांनी जिल्हा प्रशासन, पोलिसांचे आभार मानत घोषणा दिल्या.
भारत माता की.
नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.